राज्यातील जिल्हापरिषद शाळा दुरुस्तीसाठी महाराष्ट्रातील जनतेला किती दिवस वाट पाहावी लागेल? माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचा सरकारला प्रश्न. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश जिल्हा परिषद शाळा इमारतींची दुरावस्था झाली आहे. शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन या इमारतीची पुनर्बांधणी किंवा दुरुस्ती करावी अशी मागणी विधानसभेत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी विधानसभेत केलेली आहे. महाराष्ट्र विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत बोलताना राज्यातील जिल्हा परिषद शाळांच्या एकूण किती इमारती अथवा वर्गखोल्या जीर्ण झाल्या, त्यांच्या दुरुस्तीसाठी एकूण किती निधीची आवश्यकता आहे, या वर्षात यासाठी शासनानं किती तरतूद केली आहे आणि सर्व शाळांची दुरुस्ती होण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेला आणखी किती वर्ष वाट पाहावी लागणार आहे असे प्रश्नही माजी आमदार अमित विलासराव देशमुख यांनी उपस्थित केले. सदरील प्रश्नाला उत्तर देताना शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी जीर्ण झालेल्या जिल्हा परिषद शाळांच्या इमारतींची संख्या, त्यांच्या दुरुस्तीसाठी लागणारा निधी व त्यासाठी शासनानं अर्थसंकल्पात केलेली तरतूद या संदर्भातील आकडेवारी सादर केली. राज्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा इमारती दुरुस्तीचा सर्वकष आराखडा तयार करण्यात येईल अशी ग्वाही सभागृहात त्यांनी बोलताना दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.